महाराज की जय. अरे पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
गेल्या दोन दिवसापासून शिवना टाकळी मध्यम प्रकल्पाच्या शेतकऱ्यांचं खाली नदीपात्रातून पाणी सोडण्याला तीव्र विरोध असल्याने आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आंदोलन चालू केलेलं आहे. त्या अनुषंगाने नऊ तारखेला जिल्हाधिकारी यांनी नदीपात्रात पाणी सोडावे असे आदेश दिले होते. त्यानंतर आम्ही जवळपास वीस पंचवीस गावातील सर्व शेतकरी काल माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून त्यांना वास्तव स्थिती आपल्या धरणाची पाणी पातळी आणि पाणी लेवल आजची काय आहे ती सांगून सर्व गोष्टी समजावून सांगितल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी दोन दिवस पाणी न सोडण्याचा इशा तोंडी आदेश ईडींना संचालकांना दिला होता.
तोंडी आदेश ईडीला प्रकल्प संचालक
त्यानंतर पाणी न सोडण्याचा ईडीने आदेश कार्यकारी अभियंत्यांना दिला होता. पण त्यानंतर खालच्या काही शेतकऱ्यांनी आंदोलन करून पुन्हा रात्री तो आदेश रद्द करून नवीन आदेश काढून पाणी सोडण्याचा आदेश घेतला होता. पण तरी आम्ही परत शिवना पात्रातील शिवना प्रकल्पातील सर्व शेतकरी त्याचा विरोध म्हणून आज पुन्हा आम्ही नदी पात्रात बसलेलो आहे. आमचा विरोध आहे पाणी सोडण्याला. आमचा त्या शेतकऱ्यांना पाणी सोडायला बिलकुल विरोध नाही. आमचा म्हणणं आहे की दोन्ही कालव्यांनी पाणी त्यांनी कधीही घेऊन जावं, टँकरनी पाणी पिण्याकरता कधीही घेऊन जावं. पाणी सोडलं तर ते पाणी त्यांच्या टेलपर्यंत म्हणजे जिथपर्यंत पाणी त्यांना न्यायचं त्या शेतकऱ्यापर्यंत पाणी जात नाही आहे. हे अशा स्वतः कबुली कार्यकारी अभियंत्यांनी बी दिलेली आहे. आणि नदी पात्रात पाणी सोडता येणार नाही अशाही ठणकावून कार्यकारी अभियंत्यांना सांगितलंय. मग हा अट्टहास कशा करता करताय? यांना फक्त बळी पाहिजे का सामान्य शेतकऱ्यांचा? आणि मला गंगापूरच्या सर्व शेतकऱ्यांना एक सांगायचं आहे, तुम्ही पंधरा वर्षापासून त्या आमदाराला निवडून देताय, तो विधानसभेत काय केळं खायला जातो का? तो पंधरा दिवस पंधरा वर्षापासून सांगतो मी लिफ्टनं पाणी अजून पूर्ण गंगापूरला पाणी पाजितो, मग त्याला आज शिवना टाकळी प्रकल्पावर का अवलंबून राहावं लागलं? त्यानं सर्व शेतकऱ्याच्या घरावर जाऊन नाक गंगापूरच्या नाक घासावं मी चुकलं म्हणून त्यांनी आम खालच्या शेतकऱ्याचा, गंगापूरच्या शेतकऱ्याचा आणि कन्नडच्या शेतकऱ्याचा वाद लावू नये. वास्तव स्थिती काय स्वतः पाहून पाणी करून चौकशी करून आदेश कलेक्टरला द्यावे आणि कलेक्टरनी खाली कार्यकारी अभियंत्याला आदेश देऊन हे सगळं पाणी सोडण्याचा रद्द करावे अशी आम्ही सर्व ग्रामस्थ सगळे शेतकरी शिवना टाकळी मध्यम प्रकल्पाचे विनंती करतोय.
त्यांच्या पाणी पुरवठ्यासाठी किती खर्च केला सांगा. पाणी पुरवठ्यासाठी किती खर्च केले?
मुळात आणखी एक गोष्ट सांगायची तर पाणी पुरवठ्याकरता या ज्या गावाची मागणी आहे त्या तेरा गावाकरता.
दोन कोटीत जास्त, वीस कोटीत जास्त.